भाजप आणि शिवसेनेनं आमचा निवडणुकीसाठी वापर करून घेतला. महानगरपालिका निवडणुकीत दोघांच्या भांडणात आमचं नुकसान होत असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी केलाय. सत्तेतील राष्ट्रवादी पक्षानंच महायुतीला घरचा आहेर दिलाय. नवी मुंबई शहराचा महापौर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मदतीनंच बसेल असा इशाराही जिल्हाध्यक्षांनी दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
आपल्याबरोबर या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत आहेत. सर, काय म्हणाल, निवडणुका काही दिवसात राहिलेत, मात्र महायुतीमध्ये अजून ताळमेळ नाहीये.
वास्तविक आता आमदार आणि खासदाराची निवडणुका झाल्या, त्या निवडणुकामध्येच काही लोकांनी त्या ठिकाणी बंडखोरी केली, निवडणुका तरी झाल्या. भारतीय जनता पार्टीचे 2 आमदार आणि एक शिंदे गटाचे खासदार निवडून आले. त्यावेळेस मात्र आपल्याला युती पाहिजे, सर्व हे पक्ष एकत्र आलं पाहिजेत. मग तुम्हाला खासदार व्हायचं असेल, तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर तुम्हाला आम्ही सर्व एकत्र चालतो. मग कार्यकर्त्यांची जेव्हा वेल येते नगरपालिकेची नगरसेवक होण्याची, त्यावेळेला मात्र नेत्यांची भूमिका ही वेगळी का असते?
भाजप आणि शिंदे गटामध्ये जी सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत त्याच्यामध्ये तुमच्या पक्षाची फरफट होते असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, आम्ही मजा बघतोय, परंतु आम्ही मजा बघतो आनंदात नाही. आम्ही मजा बघतो हे की सांगण्याचा उद्देश की जर तुम्हाला लोकांनी तुमचा नवी मुंबईचा विकास करण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेला आहे, तर तुम्ही विकास करायचं सोडून तुम्ही भांडणामध्ये मग्न आहात. तुमचं स्वाभिमान, तुमचं इगो, तुम्हाला अजून काय काय करायचंय ते, परंतु ही गोष्ट नवी मुंबईकरांच्या हिताची नाहीये.
मुंबईतील KM.